Dombavali मधील ही आग एका केमिकल फॅक्टरीला बॉयलर स्फोट झाल्यामुळे लागली. या आगीमध्ये तीस कामगार जखमी झाले आहेत आणि सहा कामगार दगावलेही. आग एवढी प्रचंड होती, त्या आगीच्या स्फोटामध्ये आजूबाजूच्या बऱ्याचशा बिल्डिंगच्या काचा व दरवाजाच्या कडी तुटली आहे. आग एका केमिकल फॅक्टरीला लागली. या आगीचे कारण अस्पष्ट आहे. पुढील तपास पोलीस करत आहे. या आगीमुळे मरण पावलेल्यांना वार्ताहर टाइम्सकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
अरे र आका जळले तो.